नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराड्याचं भव्य दिव्य ओपनचं मैदान चांगल्या अशा आयोजनामध्ये, नियोजनामध्ये मित्रांनो पार पडलं. मित्रांनो, चांगलं असं आयोजन केलं होतं या मैदानाचं. मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये ज्या ज्या नंदींनी गुलाल घेतला त्या त्या नंदींना मित्रांनो अ, खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या नंदींची हार झाली ते नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करतील. मित्रांनो, आजच्या मैदानात विठ्ठल नानांचा तेजा आला नव्हता, त्याच्यामुळे प्रेक्षकांना आतुरता आहे की नानांचा तेजा आता नक्की कोणत्या मैदानात पडणार. तर मित्रांनो, एकतीस मेलाच मित्रांनो एक भव्य दिव्य आता मैदान संपन्न होणार आहे. एकतीस मेला मित्रांनो नक्की कुठे मैदान? तर मित्रांनो, येथे एकतीस मेला भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान फलवणी शेतकरी केसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसतील. मित्रांनो, मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती आणि या मैदानामध्ये मित्रांनो नानांचं तेजा आपलं शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.